आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला माहिती आहे की निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये परिपूर्ण पॅनल भारतीय जनता पार्टीचा आहे. त्याच्यामध्ये 23 नगरसेवक आणि नगरसेविका आणि मी डॉ.रवींद्र आरळी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. हा प्रभाग 11 असल्या कारणानं या प्रभागामधून नगरसेवक म्हणून आमचे मित्र मिथुन भिसे, त्याचप्रमाणे नगरसेविका म्हणून स्वामी मॅडम आणि कोळी मॅडम अशा पद्धतीचं 3 लोक उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी मी उभा आहे, म्हणजे 4 लोक उभे आहेत.
म्हणजे 4 मतदान टाकायचं.
हा, म्हणून प्रत्येकाने 4 मतदान करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. आपल्याला आता सगळ्या गोष्टी युट्यूब आणि व्हॉट्सअपवरून माहिती झालेल्या आहेत. आपण मोठ्या फरकानं आमदार गोपीचंद पडळकरांना निवडून दिलं. कालच त्यांच्या कारकिर्दीचा 1 वर्ष पूर्ण झालं. 1 वर्षामध्ये ज्या गोष्टी आपल्या कल्पनेच्या मध्ये आहेत त्याच्या पलीकडच्या गोष्टी घडल्या. उदाहरणार्थ MH 59 हे RTO office इथं आलं. त्याचा फायदा आपल्या गाड्या आपल्याला नाहक मिरजेला किंवा सांगली RTOला ऑफिसला घेऊन जायची गरज लागत नाही. एक दुसरं MH 59 म्हणल्या म्हणल्या लोकांना लक्षात येतं हे जत आहे. आतापर्यंत जतची ओळख दुष्काळी जत म्हणूनच संबोधलं जात होतं. दुसरं त्यांनी मोठं काम केलं की विधान परिषदेचे ते आमदार असतानाच आपल्या सगळ्यांची घरपट्टी 3 पटीनं वाढली होती आणि त्याला त्यांनी स्वतःचा वकील नेमून त्यांनी स्थगिती आणली आणि महाराष्ट्रातील एकमेव नगरपालिका अशी निघाली की त्याला स्थगिती मिळाली. त्यामुळे आपल्याला घरपट्टी 3 पट भरावी लागली हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. तिसरी गोष्ट त्यांनी केलेली आहे की पाणी पुरवठा योजनेची अण्णासाहेब डांगे साहेब असताना ती कोटीची ही योजना त्या काळी 13 कोटीची ती योजना त्यावेळी त्यांनी गव्हर्नमेंटला सादर केली होती. त्यानंतर आमचं सरकार गेलं, 1995ला आलेलं सरकार 1999ला आमचं सरकार गेल्यानंतर मध्ये 15 वर्ष हे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं, त्यांनी ती फाईल कुठं गायब केली काय अजूनपर्यंत कळलं नव्हतं. हे आमदार गोपीचंद पडळकर आमदार झाल्यानंतर त्यांनी फाईल शोधून काढली आणि मग त्यांना लक्षात आलं की आत्ता निधी लागणार आहे तो 80 कोटीचा आणि गव्हर्नमेंटनं तो निधी मंजूर केला. काम चालू झालं. रस्ते आता खोदून ती पाईपलाईन टाकायला लागलेले आहेत. आठवड्याला एक दिवस पाणी येण्याची आपली आता दुरवस्था संपणार आहे. रोज पाणी आपल्याला येत्या 3-4 महिन्यात मिळेल अशी व्यवस्था कोण केली असेल तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी केली. म्हणजे तुम्हाला आपल्याला अनेक गोष्टी आता इथून पुढे अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. त्या गोष्टी कधी घडल्या नाहीत त्या घडायला लागलेल्या आहेत. जतचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा मतदारसंघ म्हणून 288वा म्हणून हिणवला गेला. जत म्हणजे दुष्काळी म्हणून कायम हिणवला गेला. लोकही अत्यंत मागासलेले लोक आहेत, कष्टकरी आहेत आणि त्याचा फायदा इतरांनी घेत गेले. ऊस तोडीसाठी 50,000 लोक आपली जत तालुक्यातून मोठ्या शहरात जातात. म्हणजे हे दुर्दैव आहे आपलं. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक खमक्या आमदार गाठ पडला. आपण सगळ्यांनी त्याला निवडून दिलं. त्यालाही हिणवलं गेलं की बाहेरचा आमदार आहे, भूमिपुत्रच पाहिजे म्हणून असं म्हणलं गेलं. आपल्याला यूट्यूब आणि बाकी सगळ्या गोष्टीमुळे कळलं की हा तसा नाही आहे, त्याचं वक्तृत्व चांगलं आहे, काम करण्याची जिद्द आहे. आपण सगळ्यांनी ते करून दाखवलं आणि आत्ता सगळेजण आपण सर्वजण आणि ज्यांनी मतं टाकली आणि ज्यांनी टाकली नाहीत ते सगळं म्हणाले की हा विकासपुत्र आमदार आहे. मग आता भूमिपुत्राचा लोक म्हणतात भूमिपुत्र असून बिनकामाचा असला तर काय उपयोग. त्यामुळं जतची डेव्हलपमेंट करणारा. आणि आता पाण्याची व्यवस्था झाल्यानंतर 250 कोटीचा निधी हे बंदिस्त गटारीसाठी आता ते मंजुरीसाठी फाईल तयार आहे. म्हणजे आपल्याला काय होईल, बंदिस्त गटार पण मिळेल. बंदिस्त गटारीमुळं डास होणार नाही, गटारी तुंबणार नाहीत, गटारी स्वच्छ करण्याचा विषय येणार नाही, खूप फायदा आपल्याला होईल. आणि त्यानंतर 150 कोटीचा निधी प्रस्तावित आहे, त्याच्यासाठी ते सर्व रस्ते, कारण आता एकदा उकरले पाण्यासाठी, परत उकरणार गटरीसाठी. आता एवढं उकरा उकरी केल्यानंतर सगळे रस्ते चकचकीत करण्यासाठी 150 कोटीचा निधी प्रस्तावित आहे. आणि एकदा हे तिन्ही कामं एक वर्षाच्या कालावधीत पूर्ण झाली, त्यानंतर आपल्याला कशाचीही गरज लागणार नाही. मी तरी असं स्वतःहून अख्ख्या जत तालुक्यामध्ये 300 व्याख्यानं घेतली. मी लायन्सची स्थापना, अनेक आरोग्य शिबिरं घेतली, अनेक रक्तदान शिबिरं घेतली, अनेक मोफत असे आम्ही चष्मे वाटप केलं, हिअरिंग पण आम्ही अनेक वेळा अनेक पद्धतीनं दिली. आणि हे सर्व करत असताना जत शहरामध्ये अनेक संस्था आणि हे जे डेव्हलपमेंट आम्ही केलं ते इतरांना कळत नाही असं नाही, परंतु लोक त्या दुर्लक्ष करतात, कारण हा राजकारणी नाही म्हणून. परंतु आता आपल्याला राजकारण करायचं नाही, आपल्याला विकासाचं आणि समाजाचं कारण करायचं आहे. समाज भारतीय जनता पार्टीने ही जबाबदारी दिली, आपल्या आमदार साहेबांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला, त्यामुळं मला उभं राहावं लागलं. आणि आपण निवडून दिल्यानंतर निश्चितपणे मी नगराध्यक्ष झाल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये अनेक चांगल्या चांगल्या कल्पना आहेत. उद्यान म्हणजे आता त्यांनी नमो उद्यान म्हणजे केंद्रामध्ये आपल्याकडं सरकार आपलं आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आहे फडणवीस साहेबांचं, सांगली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा आहेत. निधी देणारे ही तीनच लोक आहेत आणि निधी आणणारे एक खमक्या माणूस आमदार गोपीचंद पडळकर आहे. आणि त्याच्यामुळं निधी देणारे पण आपलेच आहेत, निधी आणणारे पण आपलेच आहेत, खर्च करणारा आपला पाहिजे, म्हणजे नगराध्यक्ष आपला पाहिजे. आणि देणारे जर आपला नसेल तर देणारे देणार नाहीत आणि आणणार आणणार नाही. मग परत आपण अगदी 5 वर्ष मागे जाणार. 13 वर्ष झालं नगरपालिका स्थापन होऊन, 13 वर्ष भारतीय जनता पार्टीला कधीही सत्ता मिळाली नाही, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कधी झाला नाही. आणि लोक म्हणतात की डॉक्टरनं का विकास केला दाखवा. मी कशाला विकास करतो, मला पदच दिलं नाही तर कसं करणार? आणि पद भोगलेले लोक मात्र असे बोलतात, मला आश्चर्यच वाटतं कसं काय बोलतात ते. ते राजकारणातच असतं, दिवस आणि रात्र तेच करतात. ते आपल्याला ते ना आपला उद्योग सगळं त्याच्याबरोबर लोकांची सेवा करत करत हे करत आलेलो आहे. आणि आता मात्र लोकांना कळायला लागले की ही वेळ महत्वाची वेळ आहे, अत्यंत गांभीर्यानं तुम्ही घ्यायची वेळ आहे. जर आपला नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा निवडून आला नाही, नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले नाहीत तर निधी येणार नाही, पैसे मिळणार नाही. पैसे मिळाले नाही तर कुठलंही काम होणार नाही. विरोधी पार्टीकडं पैसा नाही. ते आता तुम्हाला जर सांगितलं आम्ही रस्ते करू, गटरे आणू, कोण देणार पैसे तुम्हाला? सरकार तुमचं नाही, पालकमंत्री तुमचा नाही, केंद्रात सरकार तुमचं नाही, कुठून आणणार पैसे? कुणी पैसे देणार नाही, आमदार पण तुमचा नाही, कुठंही एक रुपया मिळणार नाही. आता तुम्हाला बोलतापा देतात की आम्ही हे करू, ते करू, ते करू, काही करू शकणार नाही. 5 वर्ष आपण परत हात चोळत बसायचं. काही लोकांना ते सांगतात की आम्ही शेजारी आहे तुमच्या, आम्ही इतके वर्ष काम केले, मी रोज तुमचं तोंड बघतो, तुम्ही माझं तोंड बघता. तोंड बघत बसायचं का मग पुढचे 5 वर्ष तोंडच बघायचे?
आपल्याला काय विकासाची काय? अरे विटा तालुका, विटा नगरपालिका महाराष्ट्रात एक नंबर आलं, इतकं आपल्या शेजारी आहे. सांगोला तालुका डेव्हलप झाला, सांगोला नगरपालिका डेव्हलप झाली, तर जत सगळ्यात पाठीमागं राहिलं. त्याचं कारण हे राजकारण. आता त्यातून बाहेर या सगळे. राजकारण आपल्याला करायचं नाही. हे वेगवेगळ्या पद्धतीनं फसवायचा प्रयत्न करतायत, समाजा समाजामध्ये फूट आणतायत, असं म्हणतायत तसं करा, बाकी कोणाचं ऐकू नका. सोपं लक्षात ठेवा की कमळ चार कमळ बटणं मारायची, बस एवढंच. ते खालचं एक करा, वरचं एक करा, आडवं एक करा, तिडवं एक करा, त्याचा काही फायदा होणार नाही. आपल्याला सगळेच भारतीय जनता पार्टीचे विचाराचे पाहिजे, तर आपल्याला विकास हा 100% होईल. पै पाहुणा असेल तर त्याला म्हणायचं की बाबा तू इतर पक्षात उभारलायस, आम्ही पक्ष बघून आम्ही मतं टाकणार आहे, आम्ही माणसं बघून मतं टाकणार नाही. त्यामुळं हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि एकदा सत्ता मिळाल्यानंतर नगर हे मी मगाशी बोलता बोलता सांगितलं, रस्ते पूर्ण झाले, गटरी झाल्या, पाण्याची व्यवस्था पूर्ण झाली की माझा असा विचार आहे की प्रत्येक घरटी एक 4 3 4 असा कुंडाळ्या द्यायच्या, मग त्याच्यामध्ये प्रत्येकाने झाडं लावायची, रस्ते इतके छान दिसतील, दोन्हीकडं गटरी, ज्या गटरी बंदिस्त करतो का नाही आपण, त्याच्यावर जर कुंडाळ्या ठेवल्या तर किती छान दिसतं सगळं. मी परदेशात गेलो होतो, एक छोटंसं हे होतं देश, छोटा देश होता, म्हणजे आपल्या जत शहरा एवढाच देश एवढा, व्हॅटिकन सिटी म्हणून एक त्याच्या बाजूला असा एक देश होता. आणि त्या देशात गेल्यानंतर मी बघितलं रस्त्यावर सगळी फुलं झाडं, आपण घरात जसं इंटिरियर करतो तसं शहराचं इंटिरियर झालेलं, इतकं छान वाटायचं संध्याकाळी फिरताना वगैरे. मला त्यावेळी कल्पना सारखी वाटायची आपलं जत असं का नाही, सारखं वाटायचं मला. त्यामुळे मागच्या वेळी आमच्या मिसेस उभ्या राहिल्या, त्या थोडक्या मतानं पडल्या, नाहीतर आता मी एकदम 5 वर्षात चकाचक करून ठेवलं. तर दुर्दैव आहे आपलं, आपण ह्या आज मला 200 रुपये दिले, 1000 रुपये दिले, 500 रुपये दिले, त्यातच अडकलोय आपण. अजून आज आपल्याला जेवण दिलं, खाणं दिलं म्हणून आपल्याला वाटतंय ह्यालाच मतं टाकायची, त्यातनं सगळं बाहेर या. आता 2 डिसेंबरला मतदानाचा आपला हक्क आहे. सकाळी लवकर उठा, आवरून झाल्यास स्वच्छ आंघोळ करा आणि तुमच्या घरामध्ये देव आहे, देऊळ आहे, प्रत्येकाच्या घरी आहे, त्या देवासमोर बसा एक 5 मिनिटं, डोळे बंद करा. आणि मी तुम्हाला सांगितलं परदेशातील असं चकाचक देश मी तुम्हाला सांगितलं ते आठवा, असं डोळे मिटा आणि मग लक्षात येईल की भारतीय जनता पार्टी काय करू शकते. आणि मग डोक्यामध्ये एकदा विचार आल्यानंतर पटापटा जावा, मतदान करा. परत आधीमध्ये कोणतरी भेटले की विचार बदलायची शक्यता असते. अजिबात विचार बदलायला जाऊ नका. कोणतरी मध्ये कानात काहीतरी सांगितलं, या कानातनं ऐकून या कानातनं लगेच सोडा, नाहीतर तसंच कानात राहिलं तर त्याचा पू तयार होतो आणि परत मला माझ्याकडे यायला लागतं. त्यामुळे ह्या भानगडीत पडू नका, कुणाचं ऐकायला जाऊ नका. इकडनं ऐका, इकडनं सोडा लगेच. आणि तुमच्या डोक्यात आहे तोपर्यंत लगेच जाऊन बटन दाबून या, मग मोकळं, मग काय पण ऐकत बसा. तर एवढं महत्वाचं आहे, अत्यंत सिरियस विषय आहे, गंभीर विषय आहे. आणि आपलं दान जे आहे ते आपलं संसार उभं करण्यासाठी, आपलं आयुष्य सुखरूप होण्यासाठी आणि आपण सगळे सेफ आणि सुंदर आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला मतदानाचा हक्क आहे. तुम्ही ते करू शकता. तुम्हाला आता घर बसल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात. यूट्यूब बघितलं, फेसबुक बघितलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या कळतात. त्यामुळं कोणाचा TRP किती आहे, कोण किती शिक्षित आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये तरी आपले प्रभाग 2 मधून तंगडी मॅडम पण उभ्या राहिले. मग लोक म्हणतात की डॉक्टर दवाखान्यात बसते. आता तुम्ही निवडून दिलं तर नगरपालिकेत बसणार आणि निवडून नाही दिलं तर कुठे बसणार? मग उगीच म्हणायचं दवाखान्यात बसणार, तर दवाखान्यात बसणार आहे. आणि ती मोकळी लोक असतात हो, ते काय तर काय तरी म्हणत असतात, पाठीवर थाप टाकायचे, ए तू नम्मावादी नम्मावादी. आणि नम्माव काय घेऊन कराय ते का पैसा कुठून आणणार सांगा विचारायचा. त्यामुळं पैसा फक्त भारतीय जनता पार्टीच आणू शकतो, पैसा फक्त आमदार गोपीचंद पडळकरच आणू शकतात, बाकीच्या कुठलाही पक्ष पैसा आणू शकत नाही. त्यामुळे पैशाशिवाय डेव्हलपमेंट नाही. साधं इथून तिथं एक रस्ता करायचा म्हणलं तरी 30-30 लाख रुपये खर्च येतो. कोण देणार 30 लाख रुपये, 50 लाख रुपये? त्यामुळं जे कोणी तुमच्या समोर आले तर त्यांना एकच प्रश्न विचारायचा, तुम्ही पैसा कुठून आणणार, एवढंच विचारायचं. आणि मग त्यांनी उत्तर जर दिलं तर मग त्यांना विचारायचं खोटं बोलू नका, आणि ते खोटंच बोलणार आहे. आम्ही असं आणू, तसं आणू, तसं आणू, काहीही त्यांना जमणार नाही. परत परत आपण चुका करू नका. एक सगळीकडे सर्वे घेतला, प्रचंड सहानुभूती आपल्याकडे आहे. लोकांना असं वाटतं की मागच्याच वेळी आपण डॉक्टर मॅडमना निवडून द्यायला पाहिजे होतं, आरळी मॅडमना. ती चूक आपण आता पुन्हा करायला नको असं लोकच म्हणतात मला. त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आपला सर्वे पण झाला आहे, त्याच्यामध्ये 100% आपला विजय आहे. त्यामुळं आपलं मत वाया घालू नका. दुसरीकडे दिलं तर वाईट वाटतं ना आपल्याला. समजा दुसरीकडे दिलं आणि मी निवडून आलो तर असं वाटतं की मनात मनात जरा मन खातेच की अरे आपण उगीच दिलं तिकडं, मन खाते की नाही. आणि आम्ही बाग करणार, आम्ही रस्ते करणार, आम्ही त्या रस्त्यावर जाताना सारखं वाटणार अरे आपलं चुकलंच जरा, सारखं मन खाणार तुम्हाला, 5 वर्ष खाणार. त्यापेक्षा काय करा, निवडून येणाऱ्या माणसाला देऊन टाका ना, प्रश्न मिटतो आणि मग आरामात चाला. आणि माझं कसं आहे की नगराध्यक्ष पदाचं एक नंबरलाच नाव आहे, वरच बघायचं, खाली बघायचं गरज लागत. म्हणून एकदा जर तुम्ही मला निवडून दिलं तर मान ताट करून चालायचं, खाली बघायचा प्रश्न येत. तर ते तुम्ही 100% कराल अशी मला खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या प्रावी तिला दीर्घायुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा देतो. तिच्या वाढदिवसाच्या का निमित्तानं आपण जमलो आणि माझे विचार तुम्ही ऐकलात आणि मला वाटतं खूप गांभीर्यानं तुम्ही ऐकलात आणि खरंच तुम्ही हे 100% हे यशस्वी कराल असं वाटतं. ऐक, एवढा उशीर होऊन सुद्धा शांतपणे, अर्थात काय म्हणतात त्याला, जेवण बिवण झाल्यामुळं पोट शांत झाल्यामुळं तुम्ही शांतपणे माझे विचार ऐकला, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आताच मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेब विकास पुत्र हे आता यायला लागलेले आहेत, त्यांचेही विचार आपण ऐकावे. आपला निर्णय पक्का झालेलाच आहे आणि तो निर्णय झालेला 2 तारखेला आपण आचरणात आणावा असे विचार व्यक्त करतो. थांबतो. आता आमदार साहेब बोलते.